पृथ्वीराज पाटील.
कुस्तीला सुरुवात होते. महाराष्ट्र केसरी गादी विभाग, रेड कास्टूमचा पृथ्वीराज पाटील.
काय कुस्ती चालू आहे हो. आणि पट काढून कब्जा घेतला आणि 2 गुणाची कमाई केली प्रशांत जगताप पैलवांना.
2000 22चा महाराष्ट्र केसरी तो रेड कास्टूमचा इंडियन आर्मी मध्ये सर्व्हिसला आहे.
अकोलेकरांना. परत कुस्ती समोरासमोर लागते.
इकडे 79 किलो ब्रॉन्झ पदकाची कुस्ती.
0-3 कुस्ती चालू आहे. हो. काय कुस्ती चालू आहे हो?
वाह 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 वाह.
एक जण कोचिंग करा, एक जण.
शंकर देशमुख, दादासाहेब परदेशी, रामकिसन साळवे आणि महादेव मोरे.
ज्याच्या करंट ज्याच्या पारा त्याची कुस्ती. आणि परत अनिल जाधवनं पट काढलेला आहे.
पाहुणे मंडळी उपस्थित झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत.
पट काढून कब्जा घेऊन 2 गुणाची कमाई अनिल जाधव नांदेडच्या पैलवाननं केलेले माती आखाडा क्रमांक 1 वर आणि 2-3 न कुस्ती चालू आहे.
और इस समाप्त कुश्ती में कौतुक राबड़े, कोल्हापूरचे पैलवान.
हा.
अनिल जाधव नांदेड 2 गुणाची कमाई आणि
गादी विभाग गुण फलक आहे 2-0.
अकोला 3 गुणाची कमाई.
पृथ्वीराज पाटील.
अजिंक्य पौड सोलापूर लाल पट्टी, गौरव शिंदे सातारा नीली पट्टी.
पृथ्वीराज 2 गुणांची कमाई केलेली. शुभमचे 0 गुण.
कोण करते कॉमेंट्री तिकडं मॅटवरची? 2-0.
अजिंक्य पोळ सोलापूर, अजिंक्य पोळ सोलापूर.
मन, मनगट आणि मेंदू ज्याचा बलवान तोच खरा पहिलवान असे पहिलवान मॅटवरती लढताय.
अजिंक्य पोळ सोलापूर लाल पट्टी, गौरव शिंदे सातारा नीली पट्टी.
अंतिम फेरीत माती आखाड्यावरून महाराष्ट्र केसरी गटातून
पृथ्वीराज पाटील 2 गुण आहेत. लाल कास्टूमचा पैलवान आहे, निळ्या कास्टूम शुभम माने पैलवान आहे.
पोचतो याचा फैसला माती आखाडा क्रमांक
हो.
रवी बोत्रे.
1 वर आपल्या सर्वांच्या साक्षीने 2-3 स्कोर न कुस्ती चालू आहे.
तज्ञ असे रेफरी आहेत.
नियमानं वेळेनं बांधलेली कुस्ती.
मॅट क्रमांक 1 वरती ब्रॉन्झ पदकाची कुस्ती. 7 7 गुण दोघाची.
नकारात्मक कुस्ती. नकारात्मक कुस्ती केली की गुण दिला जातो, गुण मिळवता येतो.
और इस चालू कुश्ती के पश्चात अनिल गोईकर चंद्रपुर लाल पट्टी, परमवन डोबल सांगली नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
खिलाडू वृत्तीनं कुस्ती केली. अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवप्रभू.
माती आखाडा 2 जरा माईक बंद करा. माती आखाडा 2 माईक बंद करा.
कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली.
आपापल्या आखाड्याचं कॉमेंट्री करायचे विनंती.
यतो धर्मस्य ततो हनुमान, यतो हनुमान ततो विजय.
कुस्तीची 2 मिनिट संपलेले.
जिथं हनुमान आहे जिथं धर्म आहे तिथं हनुमान आहे आणि
मॅट क्रमांक 2 वर.
30 सेकंद.
जिथं हनुमान आहे तिथं विजय आहे.
3-0.
हॅलो, महाराष्ट्र केसरी गटातील कुस्त्या चालू आहेत.
तज्ञाच्या पंचाचा संच.
ज्या त्या आखाड्यावरच्या निवेदन व्यवस्थित होऊ द्या.
30 सेकंदाची विश्रांती.
रवी बोत्रे सर काम पाहत आहेत. आखाडा नियंत्रक सुभाष ढोणे.
माती आखाडा क्रमांक 1 वर अनिल जाधव नांदेडच्या पैलवांना 2 गुणाची कमाई केलेली आहे.
पंच राजेंद्र कंचे, आखाडा प्रमुख हनुमंत जाधव.
आणि प्रशांत जगताप
चालू कुश्ती के पश्चात
मॅट क्रमांक 1 वरती संपलेल्या
अकोल्याच्या पैलवांना 3 गुणाची
चंद्रपूर लाल पट्टी, पवन डुबल सांगली नीली पट्टी, ये पहलवान तैयार है.
कुस्तीमध्ये ब्रॉन्झ पदकाचा मानकरी मयूर, पुणे जिल्हा, लाल कास्टूमचा पैलवान, ब्रॉन्झ पदकाचा मानकरी, 79 किलो.
अनुभवी असे दोन्ही खेळाडू आहेत. पुन्हा ताबा घेण्याचा प्रयत्न करतोय आणि ताबा घेतला पृथ्वीराज पाटीलनं.
पुन्हा 2 गुणाची कमाई केलेली आहे.
गुण वसूल केली.
79 किलो फायनल चला.
पृथ्वीराज पाटलांना.
79 किलो फायनल.
5 गुण झालेले आहेत.
हनुमंत जाधव सर.
संदीप लटके, अहिल्यानगर, लाल कास्टूम, महेश पांगरकर, जळगाव, निळा कास्टूम.
हनुमंत जाधव सर.
79 kilo final.
गादी विभागावरती गुणफलक 5 0.
कोण जाणार माती विभागातून अंतिम फेरीत याचा फैसला.
आणि विश्रांती 3 मिनिटाची कुस्ती झालेली आहे.
हो.
5 गुण आहेत लाल कास्टूमला, निळ्या कास्टूमला 0 गुण आहेत. आपापली सुंदर अशी कुस्ती चालू.
कुस्ती.
मॅट क्रमांक 2 वर दुसरी सेमीफायनल. या स्पर्धेतून विजयी होणारा पैलवान मॅट विभागामध्ये
हा लाल मातीचा रुजलेला एक रांगडा खेळ आहे.
हनुमंत जाधव सर, कृपया माईक कडे या.
फायनलला शिवराज राक्षे सोबत खेळेल. अशी ही तगडी कुस्ती चालू आहे. पुन्हा कुस्तीला सुरुवात होईल. चला दोन्ही पैलवान.
मातीवरती आणि गादीवरती दोन्ही तगड्याच कुस्ती आहेत.
2, 3.
5-0. 2025 चा महाराष्ट्र केसरी कोण होणार याकडे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. युट्यूब, पेपर आणि मोबाईल. पुन्हा कुस्तीला सुरुवात समोरासमोर. अशी ही वेळेने बांधलेली कुस्ती. अनुभवी असा आंतरराष्ट्रीय पैलवान लाल कास्टूममध्ये सेना दलाचा पैलवान.
आणि समोरासमोर कुस्ती चालू झाली. प्रशांत जगताप आणि अनिल जाधव.
आणि पुन्हा घोट्यातून पट काढण्याचा प्रयत्न
एकेरी पटकाडून.
आणि पट काढून कब्जा घेतला जाधवनं.
पृथ्वीराज पाटलाचा आणि पुन्हा 2 गुणाची कमाई केली.
नांदेडच्या पैलवानानं 2 गुणाची कमाई केली.
ओ सर, तुमची तुमच्या आखाड्याच करा ना.
आणि 4-3 स्कोर न कुस्ती चालू आहे.
विनंती. पुन्हा कुस्ती.
गादी विभागावरती 7-0. पहिल्यांदा गुण पुकारले जातात ते रेडचे आणि नंतर ब्ल्यूचे गुण पुकारले जातात. तेव्हा असं आहे, गतिमानता आलेली आहे. 3-3 मिनिटाचे 2 राऊंड.
तोडी तोड आणि जोडी जोड आणि पट काढतोय प्रशांत आणि पट काढून कब्जा घेतला आणि 2 गुणाची कमाई केली प्रशांत जगताप अकोल्याच्या पैलवांना.
8-0.
आणि 4-5 न कुस्ती चालू आहे माती आखाडा क्रमांक 1 वर.
हो, ज्याच्या खात्यात बँक बॅलन्स आहे त्याचा चेक आता वाटणार आहे.
9 0. गादी विभागावरती 9-0 अशी कुस्ती आणि पुन्हा 2 गुणाची कमाई.
आणि कुस्तीत
शेवटचा 1.5 minute राहिलेला आहे.
Technical fall.
हो, आणि परत पट काढतोय प्रशांत आणि कब्जा घेतला आणि प्रशांत जगतापनं अकोलेकरानं परत 2 गुणाची कमाई केली.
गादी विभागावरती पृथ्वीराज पाटील, मुंबई उपनगर.
संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज पाटील, मुंबई उपनगर विजयी.
आणि
टेक्निकल फॉल न विजयी.
अनिल जाधव नांदेडच्या पैलवानचे 4 गुण आहेत.
तांत्रिक गुणाधिक्यावरती विजय.